तर मला आनंद झाला, पाया पडलो देवाच्या. हल्ली एका एका घरात तीन तीन पोरगे लग्नाचं राहिले आहे.
असा वडिलां बघायला पाहिजे. हो.
म्हणजे हल्लीच्या पोरी पण हे आहेत मुंबईला.
अपेक्षा पण लय हो त्यांच्या.
नमस्कार मंडळी, मी अमोल स्वागत करतो तुमचं माझ्या कोकणवारी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि आजचा तिसरा दिवस आहे. आणि मित्रांनो, गणपतीमध्ये कोकणात चहा पाण्याचे कार्यक्रम म्हणजेच मुलगी पसंतीचे कार्यक्रम हे पार पडत असतात. तर आपला मामा संतोष आगरे, चिरंजीव दीपक आगरे याची चहा पाणी आपल्या मालगुंड गावच्या धावडेवाडीत आज संपन्न होते आणि त्यासाठीच आता आपण आलो आहे धावडेवाडीत. तर वाजलेत आता दुपारचे 2:30 वाजलेत, 3चा टायमिंग आहे आणि आपल्यासोबत आहे आपली आई म्हणजेच दीपकची आत्ते. तर आता आम्ही पोहोचतोय नवरीच्या घरी. तर हा चहा पाण्याचा कार्यक्रम कसा संपन्न होतोय हे मी तुम्हाला या ब्लॉगमधून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
होय.
हा उद्या गौरी येत आहेत ना उद्या.
सीताच्या डोलं भेटतील इथे.
हां, इकडे साड्यावर भरपूर भेटतील.
इथं कुठेतरी भेट.
होय होय होय, ते काय बोलाय नको. तर मंडळी, एक काका चाललेत गौरीची फुलं आणायला. उद्या गौरी येत आहेत ना, सोनवेल आणि सीतेचे डोले वगैरे, तर ते बघायला चालले तिकडे साड्यावर. घाणेकर काका आहेत आणि आपण थांबलो इथे. आणि इथे बघताय तुम्ही धावडेवाडी. हा रस्ता आहे ना, हा गावात जातो खाली. गावातून वरती आला की इकडे धावडेवाडी आहे. आणि धावडेवाडीत यायला पहिला रस्ता तिकडून खालून आहे, पाकाडी आहे वरती यायला. आणि हा नवीन झाला आहे रस्ता आहे. आणि इकडे आता धावडेवाडीची काही घरं इकडे वरती पण येत आहेत, म्हणजे बांधलेत काही जणांनी, दोघं तिघा जणांनी. आणि तिकडे पण पुढे घरं होत आहेत. तर मंडळी, थोड्याच वेळात आपण पोचूया धावडेवाडी.
मंडळी, आपण
पोचतो आता थोड्याच वेळात नवरीच्या घरी. आणि इकडे आपली मंडळी आलेली आहे, प्रकाश आगरे, त्यानंतर संकेत खास फोटो काढायला. आणि इथे निल्या आता मुंबईवरून. कधी आलास? हां, 4 दिवस आले झालेले आहेत मुंबईतून येऊन. आणि अजून आपली मंडळी यायची बाकी आहेत. मग आम्ही सर्व निघणार आहोत खाली जायला. इकडे खाली घर आहे नवरीचं. तर बघूया कशी चहा पाण्याचा कार्यक्रम होतोय. सगळ्यांनाच उत्सुकता असेल. मंडळी, सर्व मंडळी आलेली आहेत आता तुम्ही बघू शकता इकडे. आणि इकडे हे बघा नवरदेव, नमस्कार. आणि आता बरीच मंडळी आपली आलेली आहेत इकडे सीतापाडीतून. आणि आता आपण जाणार आहे ह्या दिशेने, इकडे खाली जायचं आहे. कोणता कोण ते दाखवलं आहे. चला चला चला, वाट बघतात तिकडे आपली.
नारळ झाला काढून अमोल भाई.
आणि डॉक्टर साहेब पण आलेले आहेत.
चला यजमानी, चला किरणदा.
आता मोठी झाली, 7-8 वर्ष.
आणि बघा
काय ऑप्शनच नाही आता, मी काय बोलूच शकत नाही.
तर मंडळी, सर्व मंडळी आता आलेली आहेत शीतपाडीतून धावडेवाडीमध्ये आणि आता आपण पोहोचतोय नवरीच्या घरी. चहा पाण्याचा कार्यक्रम बघूया कसा संपन्न होतोय. तर चला.
आता जाताना घेऊन जा मग आणखी दोन बसून.
ला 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 ला. तर मंडळी, आपण आलोय धावडेवाडीत आणि हे बघा धावडेवाडीतले ग्रामस्थ इकडचे तुम्ही बघू शकता सगळे आणि इकडे बसलेले आहेत सगळे. नमस्कार. तर आता आपण जाऊया आतमध्ये, गणपती बघूया आणि त्यानंतर मग चहा पाण्याचा कार्यक्रम सुरू होईल.
आणि पाहुणे मंडळी अगोदर आले का त्यांचं कोण येणार? तर सुरुवात करायची कार्यक्रमाला. तर प्रवीण दावडे, तुम्ही आम्हाला गावठी बाजू कशा संदर्भात बोलवलंय जरा सांगा. बाकी तुमचं काय म्हणजे पत्रिका वगैरे दिलं ते सर्व झालंय. तर आम्हाला चहा पाण्याचा कार्यक्रम करण्यासाठी इथे गावठी बाजूला बोलवलं. पाहुणे आले तुम्ही शेतपाहुणे, ठीक आहे, तुमचं बोलणं झालं. ते सगळ्यांना मान्य असले.
घरातल्यांना भावांना मान्य घरात आहे.
हे ऐका पाहुणे मंडळी, तुम्ही कोणत्या संदर्भात इथे धावडेवाडीत आला आहे जरा सविस्तर आम्हाला माहिती द्या.
मुली संदर्भात आलो.
मुली संदर्भात. मुलगी कुणासाठी?
म्हणजे आपण म्हणजे दोघांची म्हणजे मालको मालकी पत्रिका वगैरे बघून वगैरे झालेलं आहे. फक्त आता काय चहा पाण्याचा कार्यक्रमाला सुरुवात करायची, बरोबर ना? ठीक आहे, सुरुवात करा.
चालू केला, चालू केलास काय?
तुम्हाला सांगतो की मुलीला तीन दागिने आमच्या ठरल्याप्रमाणे आहे, मंगळसूत्र, कानातले आणि अंगठी, या तीन गोष्टी आम्हाला लागतात. बाकी तुमचा विषय ह्याचा असेल आपल्या लग्नाच्या मुहूर्ताचा, तो मालको मालकी तुम्ही ठरवा कधी काय तो तो आम्हाला मालक सांगतील. बाकीचा विषय होता आमचे बाकीचे विषय आता साखरपुड्याला ठरतील जास्त. बाकी काय तुमचं आम्हाला समजून घ्या, आम्ही तुम्हाला समजून घेतो. कार्यक्रम सगळा व्यवस्थित पार पडतो.
तरी पण मी एक अंदाजे बोलतो, आम्हाला लग्न लवकरात लवकर करायचं आहे.
ते मालको मालकी आमच्या गावकीचा काय विषय येत नाही. मालको मालकी तुम्हाला ठरलंय बा आम्हाला हा विषय, आम्हाला हा मुहूर्त आहे, ते आम्ही गावकी त्यांना सांगू शकतो की जर मागं पुढे मे महिन्यात असेल थोडं मागं पुढे आम्ही करतो. बाकी कुठला विषय असेल तो आम्ही तो घेऊन जातो. दिवाळी असेल किंवा शिमगा असेल तर आम्ही कधी पण धरायला सांगतो. मेन म्हणजे मुलीची पाळी बघायची, तुमचा मुहूर्त ठरवायचा, त्यात काय आम्हाला मग आम्हाला वाद नसतो. फक्त मे महिन्यात आलं की आम्ही थोडे मागं पुढे करतो, बाकी काय विषय नसतो. बाकी तुम्ही ठरवा, मालकींचं ठरवा. ठीक आहे, चहामध्ये पाणी, चहा पाणी घ्या, चला.
हे किरण, फोटो काढ, नुसतं कॅमेरा काय काढला
काढलेले फोटो मग आता बाहेर शूटिंग चालू आहे.
येतोय येतोय. तर मंडळी, इथे चहा पाण्याचा कार्यक्रम झालेला आहे आणि आता चिवडा लाडू वाटला जातोय आणि घरात जागा कमी होती त्याच्यामुळे अर्धी मंडळी इकडे बाहेर बसली होती. हे बघा, हे तुम्ही बाहेर बसले हो मग
गर्दीमुळे गोल त्याच्या.
हां. <laughs> तर मंडळी, जागा कमी असल्यामुळे बरीचशी मंडळी बाहेर होती आणि इकडे आता चहा पाण्याचा कार्यक्रम झाला आणि इथे चिवडा लाडू चा आस्वाद घेऊया. आणि अक्षय मुंबईवरून खास गावाला आलेला आहे गणपतीसाठी. हां, आणि दीपक बघा.
ती रोड टच असली तर घे.
दे. तर मंडळी या फरसाण आणि कचोरी खायला.
पेढा ठेव त्याच्यात. माझी कुठे दिसते त्याच्यात.
आणि इकडे नवरी बघा, सर्वांना पेढे वाटते, सर्वांचं तोंड गोड केलं जात आहे. मंडळी, चहा पाण्याचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आणि चहा पाणी म्हटलं की वाडीवाले आणि त्यानंतर नातेवाईक यांना सर्वांना सांगितलं जातं आणि सर्व एकत्र येतात आणि कोकणची जी परंपरा आहे त्या परंपरेनुसार हा कार्यक्रम केला जातो. आणि त्यानंतर मालको मालकी ठरवाठरवीचा कार्यक्रम देखील बोलणं होतं या चार चौघामध्ये की कसं काय करायचं काय. तर अशा पद्धतीने हा चहा पाण्याचा कार्यक्रम झाला आहे. आणि आत्ता आपण निघालो आहे मामाकडे निवेंडीत गणपती बघायला. म्हटलं वेळ आहे तर तिकडून पण जाऊन येऊया शीतपवाडीत. चला.
मला आनंद झाला, पाय पडलो देवा.
मग असा वडिलां बघायला पाहिजे.
हल्ली एका एका घरात तीन तीन पोरगे लग्नाचे राहिले.
होय.
आहे माहिती हल्लीच्या पोरी पण हे आहेत. मुंबईला.
अपेक्षा पण लय हो त्यांच्या, हल्ली काय बोलायचं
हा.
होय, केला तुमच्या मुलग्याने चांगलाच केला.
नाही.
चांगला केला नाही,
हो.
होय.
मस्करी सांगत नाही, चांगलं केला नाही.
हो.
ये ये साबास.
चला चला.
हा, चला.
तर मंडळी मामाकडे जाता जाता हे आजोबा भेटले आणि त्यांनी सध्याची हकीकत काय आहे ना ती सांगितली. खरं तर म्हणजे हल्ली पोरींच्या अपेक्षा खूप वाढलेल्या आहे. आणि आता आपण जातोय मामाकडे, आलोय जवळ, तर चला मंडळी जाऊया. तर मंडळी मामाकडे आता आपण पोहोचणार आहे आणि तुम्हाला एक गाणं ऐकवतो. ऍक्टिवा घेऊन गाडी, धुराच्या रेषा हवेत काडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. तर मंडळी आपण पोहोचतोय मामाच्या गावाला निवेंडी शीतपवाडीमध्ये. आणि इकडे बघताय मामाचं गाव, शेती बघा पिवळी पडली आणि हे राम मंदिर आलं शीतपवाडीतलं, हे बघा. आणि शेती पिकली, हे बघा मस्त आली शेती. बरं पाऊस पडला त्याच्यामुळे शेती बऱ्यापैकी झालेली आहे. आणि आता आपण पोहोचलोय.
तर मंडळी चाललोय मामाकडे आणि मागच्या वेळी आलो होतो आपण तेव्हा ही शेती पूर्ण ना करपाटलेली होती, करपाटलेली. पण आता मध्यंतरी पाऊस पडला देवाच्या कृपेने, पण आता बऱ्यापैकी झालेली आहे. बघा तुम्ही, म्हणजे थोडंफार तरी भात भेटेल. आणि पसवायला पण आले, पिकलंय भात. म्हणजे गणपती झाल्यावर मला वाटतंय नवरात्रीमध्ये कापायला पण होईल. पण मागच्या वेळी आलो तेव्हा एकदम करपलेली होती. आणि आता आपण मामाच्या इकडे चाललोय गणपती बघायला. किरणकडे आहे गणपती, नंतर येऊया. चल. हां, अगर बरं आहे ना? तर आता पोचतोय आपण मामाच्या घरी. चहा पाण्याचा कार्यक्रम झाला आणि थेट इकडे आलेला आम्ही. आणि बघा मामी इकडे आहे. मामी काय आली ना, गणपती जवळ कोणतरी पाहिजे ना मग.
अरे गणपती बाप्पा आमच्या घरात ना, मग कोण राहणार? मग गणपती बाप्पाला झालेली.
बरोबर. <laughs> चला आता मामाचा गणपती बघूया.
दे पाणी, पाणी नाही भेटलं तिथे. भेटलं म्हणजे अगोदर पहिला त्यांनी.
तर सुंदर अशी छोटी अशी मूर्ती बघा, बघू शकता, सुंदर सजावट.
यायचं उद्या आमचा येऊ सगळे.
बघ दे एक तरी दे मला, अरे दे.
अरे नाही बाबा, अरे नाही सोन्या, असू काय ते याला तू बोलतच जाशील, मला माहिती आहे.
तर मंडळी मामाकडचा गणपती बघितला आणि आता आपल्या मित्र गजा आगरे याच्याकडचा गणपती बघूया.
त्या पाया पडून आई
चला आणि मग निघूया घरी जायला.
जा मग. हा नाही, मी आलं पडून.
हो, तिकडे इकडे आलेला पाय पडायला.
हा हा,
परत म्हटलं उद्या नको गौरी यायच्या.
म्हणजे तिकडे झाले होती वर.
हो.
काय परवा जरा करपाटली होती, आता बरी आहे जरा पाऊस पडला म्हणून.
हो, आता चांगली झाले.
तर मंडळी, मामाकडे आलो आणि गणपती वगैरे बघितलेत मामाच्या इथले, मामाचा आणि आपला मित्र गजा. आणि आता निघतोय घरी जायला.
हा, बरं आहे, बरं आहे.
तर चहा पाण्याचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. मला माहिती आहे तुम्ही नक्कीच कमेंट कराल की तुमचं कधी म्हणून, तर आमचं पण असेल तेव्हा आम्ही नक्की कळवू. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, आवडला तर लाईक करून शेअर करा. भेटू पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.